Friends, welcome to My Dvija. गरोदरपणात माणसांनी एक्झॅक्टली कपडे घालताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि गरोदरपणात तुम्हाला एवढं जास्त गरम का होत आहे, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, गरोदरपण म्हणजे काय? गरोदरपणात तुमच्या पोटामध्ये बाळ वाढतंय, बाळाची रिक्वायरमेंट वाढतीये, बाळाला रक्त पुरवण्यासाठी तुमची बॉडी ही जास्त काम करते, तुमचं ब्लड सप्लाय जास्त काम करतोय, तुमचं हार्ट हे जास्त काम करतंय. त्यामुळे काय, गरोदरपणात ओव्हरऑल बॉडी नेहमीपेक्षा जास्त काम करते. म्हणजे काय, बॉडीचं बी एम आर वाढलेलं असतं. बी एम आर म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट. मी फक्त बसलेली काही काम नाही करत आहे, तरी पण माझ्या बॉडीत कॅलरी बर्न होत आहेत ना, कारण कित्येकही कामं आतमध्ये चालू आहेत. पण जेव्हा आपण प्रेग्नंट असतो तेव्हा ही बसल्यानंतर जी कामं चालू आहे आणि त्याची जी एनर्जी यूज होतो तो खूप जास्त असतो. म्हणजे काय, तुमचा बेसल मेटाबॉलिक रेट हा जास्त असतो. जेवढी कॅलरीज आतमध्ये जास्त जळतात, जेवढं जास्त कॅलरी बर्निंग होतं, त्याच हिशोबाने तुमच्या बॉडीत हीट जनरेट होते. म्हणून गरोदर बाईच्या बॉडीत जास्त कॅलरीज बर्न म्हणून जास्त हीट जनरेट होते आणि जास्त हीट जनरेट होते आणि त्यामुळे तिला जास्त गरम होतं. म्हणून गरोदरपणात जर तुम्हाला अनयुज्युअली गरम होत असेल तर प्लीज टेन्शन घेऊ नका, हे नॉर्मल आहे. पुढचं ह्यालाच लिंक आहे खूप महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात आपण जे कपडे घालतो त्याचा मी गरम होण्यावरती काही परिणाम आहे का, तर हंड्रेड पर्सेंट आहे. काही जे डार्क कलर्स असतात, जसं की डार्क ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, डार्क ग्रीन आहे, जे डार्क कलर आहेत, ब्राऊन कलर आहे, हे काय करतात, हीटला ॲब्झॉर्ब करतात आणि हीटला स्वतःच्या आतमध्ये थांबवून ठेवतात, रिफ्लेक्ट करत नाही. त्यामुळे हीटला शोषून घेतात आणि ते कपडे तुम्हाला अजून जास्त गरम फील करवतात. वेरॅज लाईट कलरचे जे कपडे असतात ते तुमच्यासाठी अतिशय चांगले, कारण ते हीटला ॲब्झॉर्ब करत नाही, ते हीटला फक्त रिफ्लेक्ट करतात आणि इनफॅक्ट तुम्हाला थोडंसं गार आणि बेटर वाटायला लागतं. म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही जे कपडे घालतात ते प्रिफरेबली लाईट कलरचे असले पाहिजे. स्लीवलेस कपडे घालू शकता, प्युअर कॉटनचे कपडे सिलेक्ट करा. आणि उन्हाळ्यात तुम्ही जे काही कपडे घालता त्या कपड्यांचा तुम्हाला किती गरम होतं आहे किंवा तुम्हाला काय फील होतं आहे ह्याच्यावरती हंड्रेड पर्सेंट असर होतो. म्हणून तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यायची. शेवटचं आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात जर तुम्हाला खूप जास्त गरम होत असेल तर तुम्ही लोकांनी एक्झॅक्टली काय खाल्लं पाहिजे जेणेकरून तुम्हाला प्या पाईल्स, मूळव्याध, पिंपल्स, स्किन रॅशेस, पिगमेंटेशन असे त्रास नाही होणार. कारण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, जी एक्स्ट्रा हीट जनरेट होते, एक्स्ट्रा कॅलरीज बर्न करायला लागतात बॉडीला, या सगळ्याचा असर अल्टिमेटली तुमच्या बॉडीवरती, फिजिकवरती, पाईल्स, मूळव्याध ह्या गोष्टी तयारच होतात कॉन्स्टिपेशनमुळे आणि यस हीटमुळे पण.
तर याचा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मदत होईल. पहिली गोष्ट, तुमच्या डाएटमध्ये काकडी, कलिंगड ह्याच्या थंडावा देणाऱ्या गोष्टी आहेत, त्या तुमच्या डाएटमध्ये असल्या पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नारळ पाणी, नारळ पाणीचं शहाळं हे पण तुमच्या अंगात खूप थंडावा देतो, हे पण तुम्ही घेतलंच पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोणत्याही वेदर कंडिशन्समध्ये असाल तरी तुम्ही गरोदर असताना एव्हरी डे तुम्ही ताक हे पिलंच पाहिजे, कारण तुमच्या एव्हरी डे ताक पिल्याने तुमच्या बॉडीत थंडावा पण राहतो, कॅल्शियम पण मिळतं, बॉडीला प्रोबायोटिक्स पण मिळतात, तर त्यांनी पण तुम्हाला खूप जास्त मदत होते. चौथी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला खूप जास्त हीटचा त्रास असेल तर तुम्ही रात्री धणे थोडे ओबडधोबड करा, धण्यांना भिजत घाला आणि सकाळी गाळून ते पाणी प्या. त्याने तुमचं डोकेदुखी, बॉडीमध्ये जी हीट जनरेट आहे हे सगळं कमी व्हायला बऱ्यापैकी मदत होते. पाचवं, सब्जा किंवा तुळशीची बी. सब्जाच्या बिया रात्री भिजवा किंवा तुम्ही त्याला दोन तास जरी भिजवलं तरी त्या फुगून मोठे होतात. त्या लिंबू सरबतात टाका, त्या नारळ पाणीत टाका आणि तुम्ही ते सब्जाच्या बियांना सरबत किंवा पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. हे पण तुमच्या बॉडीत तुम्हाला खूप जास्त थंडावा देतं. तर थोडक्यात म्हणजे काय, तुम्ही बॉडीला आतून जेवढं गार कराल तेवढी तुमची बॉडी अजून गार होते आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करते. म्हणून जर तुम्हाला गरोदरपणात खूप जास्त गरम होत असेल तर प्लीज टेन्शन घेऊ नका. ए सी पंखा बिनधास्त वापरा. जे तुम्ही वॉकला वगैरे बाहेर जाताय तर थोड्या कम्फर्टेबल वातावरणात जावा, संध्याकाळी साडेपाच सहाला किंवा सकाळी साडेसातच्या आधी, जेणेकरून तेव्हा अजून गरमी तेवढी वाढलेली नसते. आणि या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या. Hydration and diet put together, याने तुम्हाला खूप जास्त बरं वाटेल. चुकीच्या संततीत जाऊ नका. कोल्ड ड्रिंक, आईस्क्रीम, फ्रीजमधलं थंड पाणी या सगळ्या गोष्टी उष्णता देणाऱ्या आहेत, थंडावा देणाऱ्या नाहीत. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी नाहीच घेतल्या पाहिजेत, स्पेशली तुम्ही प्रेग्नेंट आहात तेव्हा. या गोष्टींची काळजी घ्या, गरोदरपण एन्जॉय करा. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time. Bye.